तुम्ही आज डाव दावा ठोकलेला आहे, तुम्ही तुम्ही आता पक्ष कार्यकर्त्यांना आदेश दिला की कामाला लागा, ही जागा आपली आहे, प पहिला हक्क आपला आहे. हां, आणि मग असं असताना आता मग महाविकास आघाडी झाली, त्यामुळे मग आता त्या तिकडे साहेबांनी ती जागा डिक्लेअर केली, आता तुम्ही जागेवर दावा ठोकला, येणाऱ्या काळात एकशे चौतीसमध्ये काय होणार तुमचा आता जागा वाटप?
साहेबांनी कधी डिक्लेअर केली?
नाही नाही, समोरचा उमेदवार असा प्रचार
उद्धव साहेबांनी कधी उद्धव साहेबांनी कधी
हां, तसं
उद्धव
डिक्लेअर केली?
की आमची जागा क्लिअर, आम्हाला
साहेबांनी
नाही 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 डिक्लेअर कधी
उमेदवारी मिळाली
आहे.
केली?
मागच्या महिन्यात.
वैचू थोडं सांगताय ना, संजय राऊतने डिक्लेअर केलं.
आम्ही ह्या महिन्यात सांग नाही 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 मला मला ते तारीख माहिती आहे, सगळं माहिती आहे.
हो ना, मग
संजय राऊत साहेबांची जी सभा
तुम्ही नाही असू द्या,
मी
झाली,
पण गावात आहे ना
ह्या मी ह्या दोन महिन्याचं तुम्हाला सांगितलं.
हां,
आम्ही ह्या दोन महिन्याचं हो ह्या दोन एक दीड महिन्यामध्ये वगैरे
नाही दोन महिने, इथं एक महिन्याच्या अली अलीकडची गोष्ट आहे. संजय राऊत साहेबांची सभा झाली किंवा राज्यभरात राज्यभरामध्ये एकच उबाठाची जागा साहेबांनी डिक्लेअर केली आहे, ती संबंधित उमेदवाराची, तो उमेदवार प्रचाराला लागला.
मग त्याने आमदार म्हणून डिक्लेअर करून गेले ते की आम भावी आमदार आमचे ते.
समजा तसं झालं तर दिवटेंनी ते म्हटलं की मग तुमची भूमिका काय असेल?
नाही, आम्ही आत्ता पण निरीक्षक साहेबांनी सांगितले
झालं तर झालं तर
त्या गोष्टीला राजकारणामध्ये काही तेवढं महत्त्व नसते.
सर्वे जसे बदलताय ना, सर्वे बदलताय, वर्तुळ वेगळे भेटताय.
हा, आणि अजून एक दुसरा दुसरा गोष्ट आहे, सर्वे आलेले आहेत आत्ता लेटेस्ट, ते सर्वे Pachora आणि भडगाव ही विधानसभा पवार साहेबांच्या फेवरमध्ये आलेले आहेत.
ओके,
त्यासाठी आम्ही कामाला लागलेला आहे आणि ही जागा महाराष्ट्रात आधिक्यानं निवडून येणार हा पवार साहेबांच्या विचाराचा आहे आणि इथं पवार साहेब निष्ठेचा उमेदवार असणार जनतेच्या.
त्यावेळेस त्यावेळेस उबाठा तुमच्या सोबत राहील का?
हा शंभर टक्के आमच्या पुढे दहा पाऊल असेल.
त्यावेळेस उबाठा सोबत राहील तुमच्या
आम्हाला महाराष्ट्र महाराष्ट्रात बघा, महाराष्ट्रात उबाठाला आमची गरज आहे, आम्हाला उबाठाची आमच्या तिला
सर्वेमध्ये समजा जागा जर तुम्हाला दाखवलं गेलं उबाठामध्ये बंड करू,
काही काही होणार बंडखोरी झाली पक्षाचे, आम्ही अपक्षाचे नाही. आम्हाला पक्षानं कोणाचा प्रचार करा, पक्ष तो आमचा, आम्ही त्याच्यावर प्रेम करू.
आणि कोणीच कुठं थांबायला तयार नाही आता.
अहो स संविधानिक सगळ्यांना अधिकार आहे. संविधानामध्ये प्रत्येकाला आमदार व्हावं वाटतं, प्रत्येकाला मुख्यमंत्री व्हावं वाटतं. त्याच्यामध्ये असं नाही की आपण एखाद्याला अडवू शकत नाही. प्रत्येकजण प्रत्येकाचे ताकदीनं प्रयत्न करत आहात. जे काही आमचे नंतर आम्ही हे सगळं अहवाल घेऊन जाऊ. आता आम्हाला अहवाल घेऊन बोलवलेला आहे, वीस तारखेला बैठक आहे महाविकास आघाडीची एकोणावीस वीसला. आम्ही त्यांच्यासमोर, बरं आम्ही नेलेला अहवाल काय पवार साहेब एकटे बघणार, हे सगळ्या पक्षाचे लोक बघणार आहेत. आणि या सगळ्या पक्षाचे आम्ही सांगू ना, सामाजिक तेढ असा आहे, सामाजिकता अशी आहे, राजकीय दृष्ट्या अशी आहे. आम्ही सगळ्या उमेदवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस आहे, आम्ही करणार आहोत, आम्ही पूर्ण ते फाईल बनवूनच पक्ष
चला तुम्हाला जाणवलं का असं की बुवा आता पद की दिलीप भावना जर असं विश्वास वाटला का तुम्हाला?
हो
चार
उमेदवारी मिळाली आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद शरद परिवाराला जर तर मी काय म्हणलं, परिवाराला उमेदवारी
चार जण उमेदवारी मागतात तिथे.
वाघ परिवाराविषयी प्रेम आहे आणि वाघ परिवाराचं साहेबावर प्रेम आहे. त्यासाठी माहितीप्रमाणे वाघ परिवारांचा मतदारसंघामध्ये आम्हाला निवडणूक होण्यासाठी सोपं जाईल आणि वाघ परिवाराच्या उमेदवारासाठी पक्षाकडून सुद्धा ग्रीन सिग्नल आहे त्याबद्दल. आणि तुतारीवाला इथं माणूस मताधिक्यानं निवडून येणार.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.